हा 50% ऑफमध्ये सगळ्या साड्या.
50% डिस्काउंटमध्ये आहेत.
तुम्ही जास्त वेळ टाइमपास करू नका, या घेऊन जा, कारण नंतर गर्दी होणार आहे. नंतर बोलू नका मग गर्दी झाली.
म्हणजे मी सांगतो ना, पूर्ण खजाना जे तिथे तर हा तर फक्त इथे म्हणजे एक सॅम्पल डिपार्टमेंट म्हणून सॅम्पल दाखवतो, पाहिजे तशी क्वालिटी मिळणार.
ओके.
गोडाऊन आहे. ही ओरिजिनल चंद्रकांत सिल्क आहे, याची कॉपी
अच्छा, सिल्क.
अच्छा अच्छा.
माझ्याकडे 500 पासून आहेत,
ओके.
अच्छा.
पण ही ओरिजिनल मध्ये 3000ची हाफ रेट मध्ये मिळणार आहे 1500ला.
ओरिजिनल.
पण हा लिमिटेड स्टॉक आहे, हा
1500.
ओके.
नंतर नाही मिळणार. आणि मेन म्हणजे हा ऑफर चालूच आहे, तो पण हा स्टॉक असणार आहे, तो पण हा मान्सून सेल म्हणजे चालू राहणार आहे.
अच्छा, गणपती सणापर्यंत अगदी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलोय कल्याणला आणि पाऊस पडतोय खूप. पाठीमागे बघता छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याणचं मार्केट आणि स्टेशनला जायचा रस्ता हा इकडे आहे. तर आपण इकडे यायचं कारण द्वारकादास शामकुमार यांच्या ब्रांचला भेट देतोय. तिथे साड्यांची मस्त ऑफर आहे, 10% ते 50% ऑफ सणासुदी निमित्त. आता गणपती सण येतोय, त्यानिमित्ताने शॉपिंग तर आपण करतोच. तर साड्या कशा आहेत, डिस्काउंट किती आहे, तर या शामकुमार द्वारकादास यांचे जवळजवळ 70 ते 80 ब्रांच आहेत महाराष्ट्रामध्ये आणि खूप जुनी त्यांचा ह्या साड्यांचा व्यवसाय आहे. तर आपण पनवेलच्या ब्रांचला भेट दिलेली, तर म्हटलं आज ह्यावेळेस कल्याणच्या ब्रांचला भेट देऊया, बघूया काय इथे ऑफर आहे ती, कारण आपले सबस्क्राईबर मंडळी खूप आहे तिकडे. तर चला बघूया, पाऊस पडतोय भरपूर. तर हा कल्याणचा परिसर आहे, पूर्ण मार्केट आहे इकडे आणि सणासुदीला खूप एकदम धामधूम असते इकडे या मार्केटमध्ये. वरती बघा द्वारकादास शामकुमार असं लिहिलंय आणि इकडे ऑफर आहे ती लिहिली आहे बघा. चला, ग्राउंड फ्लोअरला असं दिसतंय, आपण वरती जाणार आहोत फर्स्ट फ्लोअरला. इकडे शूटिंग शर्टिंग सगळं म्हणजे बघा, म्हणजे अगदी बस्त्याच्या सगळ्या वस्तू आणि वरती साड्यांच्या आहेत ना, फॅन्सी आणि सगळं वरती ना. चला वरती जरा. आलोय फर्स्ट फ्लोअरला. तर फर्स्ट फ्लोअरला यांचं हे काउंटर आहे इकडे, हे बघा. फर्स्ट फ्लोअरला फॅन्सी आणि ज्या ऑफरवाल्या साड्या आहेत त्या बघायला मिळणार आहेत आपल्याला, मिड रेंजपासून सगळ्या. इकडे बघा द्वारकादास शामकुमार साडी सेंटरमध्ये कल्याणच्या इकडे 10 ते 50% डिस्काउंट ऑफर आहे सणासुदीची. तुम्ही येऊ शकता इकडे आणि मस्त मस्त साड्या बघा. इकडे आपण आज बघणार आहोत खूप छान छान साड्या, किती टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक साड्यावरती आणि साड्या कशा आहेत, फॅन्सी पण आहेत इकडे बघा, या साईडला फॅन्सी पण आहेत.
तसा पनवेलला तो मान्सून सेल चालू होता, त्या टाईपमध्ये हे कल्याणला आज ब्रांचला आलं आहे. तर
तेव्हा खूप जणांच्या कमेंट आलेल्या की आता अजून कुठल्या ब्रांचमध्ये ऑफर आहे ते पण सांगा.
हा तर आता आलं कल्याण ब्रांचला.
हां,
तर कल्याण ब्रांचला मेन म्हणजे पूर्ण डिपार्टमेंट म्हणजे एक एक डिपार्टमेंट रेंज वाईज मिळणार आहे. आणि हा डिपार्टमेंट जो आहे आपण सिल्कचा डिपार्टमेंट आहे, एकदम फ्रेश स्टॉकवर सेल चालू आहे आपल्याकडे.
अच्छा,
तर एक एक आयटम बघा, ही कोपर सिल्कमध्ये आहेत, ती 1200 साडी आहे, फक्त आपल्याला 600ला मिळणार.
ओके.
ओके.
प्रत्येक रेट लोगोसोबत पीस असणार आहे, डायरेक्ट 600 रुपयाला मिळणार आहे.
1200 600ला. मस्त.
आणि एकदम फ्रेश स्टॉक आहे, म्हणजे आता लग्न सराई निमित्त तो फ्रेश स्टॉक बनवलेला आहे, त्यावर डिस्काउंट मिळणार आहेत आपल्याला डायरेक्ट.
हो.
अच्छा.
ह्याची पण रेंज 1200 रुपये आहे, ते की आपल्याला फक्त 600 रुपयाला मिळणार आहे अर्धी किमतीमध्ये.
ऐसा पाहिजे.
50% ऑफ आहे ही पण.
हा, आणि मेन म्हणजे हा ऑफर चालूच आहे, तो पण हा स्टॉक असणार आहे, तो पण हा मान्सून सेल म्हणजे चालू राहणार आहे.
अच्छा, गणपती सणापर्यंत अगदी चालूच असणार आहे.
हा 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 तो चालू असणार आहे.
आता हा व्हिडिओ कदाचित लोक नवरात्रीपर्यंत पण बघतील,
आणि हा मध्ये हा त्यासाठी सिंगल कलरची म्हणजे व्हरायटी पाहिजे असेल तर हा तो पण स्टॉक आम्ही बनवलेला आहे, प्रत्येकमध्ये हजार हजार पीस बनवलेले आहे.
ते सगळं मिळणार.
म्हणजे सेटअप हा व्हिडिओचा उद्देश हे जे म्हणजे प्रत्येक कस्टमरचा कमेंट येतं हे दुकानचा म्हणजे व्हिडिओ झाला नाही, कुठे आणखी दुसऱ्या ब्रांचला ऑफर आहेत का?
अच्छा, आहे का अजून? हा,
तर कल्याण ब्रांचला तर म्हणजे खूप मोठा हा शोरूम आहे, पनवेलपेक्षा मोठा आहे.
बरोबर.
सगळे डिपार्टमेंट आपल्या हा सिल्कचा एकच डिपार्टमेंट आहे,
पूर्ण बिल्डिंगच आहे डायरेक्ट,
हा हो.
पूर्ण डिपार्टमेंट आहे, थर्ड फ्लोअर 3 फ्लोअर आहे.
3 फ्लोअर आहेत. हा
पाहिजे तेवढी बल्क क्वांटिटी पीस मिळणार, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आणि पूर्ण जरी असणार आहे यामध्ये.
बघा तुम्ही.
त्यानंतर ही बघा,
इकडे पण आहे.
हे साऊथ सिल्कमध्ये आहेत, कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये.
अच्छा, ओके.
ह्याची पण रेंज आहे ती 1600 आहे, फक्त आपल्याला 800 रुपयाला मिळणार आहे.
हां,
सगळे प्रीमियम पॅकेजिंग आणि प्रत्येक साडीची लेंथ फुल असणार आहे.
1600ची साडी 800ला मिळणार. इकडे बघा,
मस्त साडी आहे.
फुल पीस बघा, फुल लेंथमध्ये असणार आहे.
ओपन करून बघूया एक. हां, पूर्ण एकदम चमक आहे साडीला.
आणि मेन म्हणजे आपल्याकडे असं नाही कस्टमरची दिशा बोल नाही, म्हणजे ते सांगतात 35 रुपये साड्या 40 रुपये असं काय नाही. ते 5 मीटर साड्या असतात आणि ते बुटीकसाठी वगैरे कामात येतात.
बरोबर बरोबर.
एकदम फ्रेश स्टॉक आहेत, त्यावर आपल्याकडे सेल मिळणार आहेत.
हे बघा,
कारण आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्र 60-70 ब्रांच आहेत, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत.
बरोबर. स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आणि खूप सारे ब्रांच आहेत त्यांचे. द्वारकादास शामकुमारचे खूप ब्रांच आहेत. तुम्ही याच्या अगोदर पण बघितलं असेल, उल्हासनगरला मी गेलेलो, बदलापूरला गेलेलो, पनवेलला गेलेलो, काही पुण्या साईडला बाहेरचे पण आहेत, तिकडचे पण कधी कव्हर करू आपण.
पण मार्केटला 700-800 रुपये किंमत असते, पण आपल्याकडे 550 पासून मिळणार आहेत आपल्याला.
बरं,
550.
550 पासून हे स्टार्टिंग आहे याची. तर ह्यावाल्या साड्या पण आजकाल खूप चालतात ना लाईट कलरमध्ये.
हे पण पूर्ण जरीमध्ये असणार आहेत. हे बघा, ही पण पॅटनी बेसमध्ये आहेत, पटोला सिल्क.
हे बघा. अच्छा, पटवलं असेल.
याची पण रेंज फक्त 550 रुपये असणार आहे.
अच्छा
त्यामध्ये काय काय साड्या आता सेलमुळे एकच रेट सेटअप केलेली आहे. तसं ते पनवेल ऑफर होता, तसेच हे ब्रांचला सुद्धा ऑफर आहेत.
अच्छा
आता ही टिश्यू सिल्कमध्ये बघा, धर्मावरम सिल्कची साडी आहे.
अच्छा.
याची रेंज फक्त असणार आहे 3500 रुपये, जे की अर्धी किमतीमध्ये मिळणार आहे आपल्याला.
इकडे बघा, ही साडी अशी आहे, 3500 रुपये प्राइस आहे खरेदीची.
हे बघा इथे प्राइस.
बॉर्डर बघा, याच्यामध्ये छोटी बॉर्डर पण मिळेल आणि मोठी बॉर्डर पण.
हां,
ओरिजिनल बघा, गडवाल सिल्कची साडी असणार आहे आणि प्राइस लोगो सोबत पीस असणार आहे.
प्राइस आहे इकडे. हां,
3500 साडी डायरेक्ट आपल्याला अर्धी किमतीत मिळणार आहे 1750.
अच्छा, 1750ला ही साडी मिळणार आहे. कलर किती मस्त आहे
कलर बघा, हे बघ कलर, ही
सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत पीस,
याच्यामध्ये, हे कलर आहेत खूपच छान,
बघ साडी, ही बघ कलर बघ. वाव, भारी ना, एक नंबर वाटतं तर.
एक नंबर.
भरपूर कलर आहेत आणि पूर्ण खजाना आहे इथे साड्याचा.
किती मस्त.
हा ना, खूप मस्त मस्त साड्या आहेत.
पाहिजे तशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे बघा,
हा 50% ऑफ मध्ये सगळ्या साड्या.
50% डिस्काउंट मध्ये आहेत.
तुम्ही जास्त वेळ टाइमपास करू नका, या घेऊन जा, कारण नंतर गर्दी होणार आहे. नंतर बोलू नका मग गर्दी झाली.
जे मी सांगतो ना, पूर्ण खजाना जे आहे तिथे. तर हा तर फक्त इथे म्हणजे एक सॅम्पल डिपार्टमेंट म्हणून सॅम्पल दाखवतो, पाहिजे तशी क्वालिटी मिळणार.
ओके,
ही 3000ची, ही
गोडाऊन आहे पूर्ण इथे.
तर मग आपल्या
कितीची?
डायरेक्ट 1500 रुपयाला सरोजकी डायमंड मध्ये.
इकडचे जवळचे कोण सबस्क्राईब मंडळी असतील या बिंदास बघा आणि घेऊन टाका. इकडे बघा, हे वाली कुठली आहे?
हे बघा ही साडी बघा किती.
त्यातली दुसरी पॅटर्न नाही,
हे पेटणी सरोजकी डायमंड मध्ये, हे मार्केटला 2200 2500 रुपये आहे.
सरोस्की डायमंड आहे बघा.
याची मागणी पण खूप असते आणि याची मिनिमम रेंज आम्ही सुद्धा 3000 2700 2200 रुपयाला
अच्छा,
एक दाखवा, हे खोलून
विकलेली आहे,
हां हां,
दाखवायची.
पण ही फक्त आता आपल्याला 1500 रुपयाला मिळणार आहे.
वाव,
डायरेक्ट 50% ऑफ.
50% डिस्काउंट मध्ये फक्त 1500 रुपये.
एक नंबर कलर आहे.
कॉन्ट्रास्ट मस्त आहे, पिंक आणि हे ना.
बघा साडी बघा, एक नंबर साडी. आणि प्राइस
एक नंबर आहे.
ब्लू ब्लाऊज कॉन्ट्रास्ट फुल.
बघा तुम्हाला वरती दिसते 3000 प्राइसिंग आहे.
त्याच्यावर तुम्ही बुट्टी केली ती आणखीन भारी वाटते हा.
हां, सर्व डायमंड लावले आहे काय.
हा सरोजकी डायमंड आहेत. ही मिनिमम म्हणजे मार्केटला 2000 रुपयाला विकतात. आणि आपल्याकडे असं पण नाही तुम्हाला म्हणजे 5 पीस पूर्ण सेट घ्यायचे आहेत असं पण,
हो, 1500ला आहे ना?
एक सिंगल पीस पण आरामात घेतात.
म्हणजे हा सेल म्हणजे प्रत्येकासाठी आहेत.
बरोबर.
असं म्हणजे असं नाही म्हणजे फक्त घरगुती विकतात त्यांच्यासाठी असं नाही, सगळे प्रत्येकासाठी हा सेल आहेत.
होलसेल घ्यायचं असेल तरच मिळेल असं नाही, रिटेलला पण.
हा ब्लाऊज आहे ना?
हां, सिंगल साडी घेतली तरी तुम्हाला मिळणार त्यात.
हे बघा हा ब्लाऊज पीस आणि कलर तर भरपूरच आहेत.
पिंक कलर. हा.
कमीत कमी याच्यामध्ये 22 कलर आहेत.
वाव.
22 कलर बापरे.
बापरे.
22 कलरचा सेट येईल आणि सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत पीस
हे बघा 101
तो कलर
मिळणार आहे.
कलर आहेत.
मस्त, तो पण कलर बघ किती भारी वाटतो.
हे बघा, हे पण मस्त वाटतंय.
हा, मस्त.
मेहंदी सेट मध्ये. आणि मेन म्हणजे याचे कॉन्ट्रास्ट असतात ना, ते सगळे
मेहंदी.
हां,
आणि याला हे चमक पण बघा खूप भारी वाटते, म्हणजे
कॉन्ट्रास्ट युनिक असणार आहे. हे ओरिजिनल
शाईन आहे जरा.
शाईन आहे त्याला.
फॅब्रिक आहे.
खूप शोरूम मोठा आहे यांचं बघायला गेलो तर.
गिफ्ट वगैरे द्यायसाठी पण एक नंबर आहे.
पण ते काय आपण नेमक्या नेमक्या सगळ्या साड्या बघतोय. तुम्ही येऊन निवांत हे बघा इकडे 2-3 तास काढून या आणि मधल्या दिवशी या.
हो.
नंतर व्हरायटी बघा, ही चंद्रकॉन सिल्क.
हां.
चंद्रकोनची.
ही ओरिजिनल चंद्रकॉन सिल्क आहे. याची कॉपी
अच्छा, सिल्क.
अच्छा अच्छा.
माझ्याकडे 500 पासून आहेत,
ओके.
अच्छा,
पण ही ओरिजिनल मध्ये 3000ची हाफ रेटमध्ये मिळणार आहे 1500ला.
ओरिजिनल. अच्छा.
पण हा लिमिटेड स्टॉक आहे, हा
1500.
ओके.
नंतर नाही मिळणार. हा स्टॉक माझ्याकडे आता 1000-2000 पीस आहेत, तोपर्यंत हा स्टॉक असणार, तोपर्यंत हा स्टॉक मिळणार आहे नाही.
हा जास्त टाइम नसणार आहे. हां, नंतर नाही मिळणार.
हे सगळे युनिक पीस आहेत, म्हणजे थोडे वेगळे. आणि यांची रेंज आहे त्यावर सुद्धा आपल्याला 10% डिस्काउंट मिळणार आहे. काय काय हे फिक्स रेटची साडी आहे, पण याच्यावर 10% डिस्काउंट मिळणार.
10% डिस्काउंट. ओके.
2190 रुपये, पण याच्यामध्ये 10% ऑफ आहे.
10. हां.
काही साड्या 50% ऑफ आहेत आणि काही 10% आहेत, 20% आहेत.
काय 10%.
हे
पण ते लोगो आहेत त्यावर आपल्याला खरी किंमतवर 10% डिस्काउंट मिळणार आहे.
ओके.
अच्छा
म्हणजे बघा हे फिक्स रेटच असते, त्यावर आम्ही डिस्काउंट करत नाही.
मस्त कलर आहे.
तरी पण कंपनीपासून ऑफर आहे त्यामुळे ते 10 to 50% डिस्काउंटची छूट मिळणार आहे. पण जास्त करून आपल्याला 50%ची छूट मिळणार आहे.
अच्छा
पण काय काय हे ब्रँडच्या साड्या आहेत, मिथिलियम कॅटलॉगचे पीस आहेत पूर्ण,
हां हां.
अच्छा
ह्याच्यावर आपल्याला डिस्काउंट नसतोच कंपनीपासून, तरी सुद्धा ह्याच्यावर आता ब्रांचकडून आपल्याला ऑफर आहेत,
बरोबर. ऑफर आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्यावर 10% डिस्काउंट मिळणार आहे. 1550 पासून रेंज सुरुवात होते, 2000च्या आतमध्ये पाहिजे तशी क्वालिटी मिळणार आहे याच्यामध्ये.
वा, खूपच छान.
आणि कलर पण भरपूर येणार आहे.
बघा तुम्हाला अशा साड्या ह्या नवीन पॅटर्न डिझाईनच्या येतात ना, ह्या द्वारकादासमध्ये येतात, तर त्यांच्याकडे हे जेव्हा ऑफर असते तेव्हा तर हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतं की नेमक्या कुठल्या कुठल्या साड्या आहेत.
आता हे कांजीवरम सिल्कची व्हरायटी आहे आणि हे नवीन डिझाईन आहे कांजीवरम मध्ये.
अच्छा.
ते तसं कसं एकदम नवीन डिझाईन अपडेट झाले ना ते डिझाईनचे आहे ते. आणि बॉर्डर पण बघा एकदम युनिक आहेत.
बरोबर.
हो.
ती नारायणपेठ
नारायणपेठ का?
हो, हे ओरिजिनल नारायणपेठ आहे. हे की मार्केटला 4000 5000 विकते, आपल्याकडे फक्त आता डिस्काउंट करून आपल्याला 2700 पर्यंत मिळणार आहे.
हो. हो.
2700 पर्यंत ही मिळेल.
पण ही ओरिजिनल नारायणपेठची साडी आहे.
अच्छा,
क्वालिटी बघा, पीस
पीस खोलून दाखव एक.
एक पीस बघा, ही व्हरायटी
एक बघूया.
हम्म.
पूर्ण जरी असणार आहे 6 मीटर साईडला पूर्ण
छान आहे.
मस्त साडी आहे.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट मध्ये.
हो.
कलर कमीत कमी 12 कलर येणार आहे यामध्ये, पाहिजे तसे कलर मिळणार.
हे बघा कलर बघा तुम्ही, कलर लाईट कलरमध्ये पण आहेत, डार्कमध्ये पण आहेत.
मस्त शाईन बघा साडीला.
बघा छान आहे.
हे थोडा
आपण कलर
नारायणपेठ.
वेगळं आहे, शिवानी कॉपर सिल्क मध्ये साडी आहे.
हां.
या सेल्फ बॉर्डर मध्ये पीस असणार आहे पूर्ण.
अशा पण मिळतात, ते पण आहेत.
ते पण भरपूर क्वालिटी मिळणार आहे. त्यानंतर
3490 प्राइस आहे, पण याच्यामध्ये पण ऑफ आहे, डिस्काउंट. ओके.
या सुद्धा मध्ये आपल्याला 10 ते 20% ची सूट मिळणार आहे.
या कुठले आहेत?
हे बनारसी सिल्क मध्ये आहेत.
ओके, बनारसी सिल्क बघा.
आणि त्यानंतर हे हेवीचे पीस आहे, नली सिल्क वगैरे हे रेंज असतात ना, हे त्यांची रेंज आहे.
हां, ओके.
बघा हे प्युअरचे पीस आहे सगळे, ते की मार्केटला 22,000 25,000 रेंज असतात.
अच्छा.
ते सुद्धा साडी आपल्याकडे आता ऑफरमध्ये 10% डिस्काउंट होणार आहे.
अच्छा,
आता ही खरी किंमत त्याची 15,990 आहे. ही नली सिल्कची ओरिजिनल साडी आहे, ते की आपल्याला 10% डिस्काउंट करून मिळणार आहे.
बरोबर. हां. अच्छा, हे 10% ऑफ असणार आहे याच्यावर.
मस्त वाटतं.
आणि कॉपीराईट सुद्धा पीस येतात, ते तर मी सांगेन तुम्हाला 600 पासून सुरुवात होते आपल्याकडे.
याचीच कॉपीराईट.
हा, हे 600 पासून याची कॉपर सिल्कमध्ये सुरुवात होऊन जाते. ही फक्त 600 रुपयाला मिळते आणि हे ओरिजिनल पीस असणार आहेत.
हां. अच्छा अच्छा, हे ओरिजिनल पीस आणि त्याच्यामध्ये हे त्याचीच फर्स्ट कॉपी.
हा, ही 600 रुपयाला फक्त.
हे 600ला फक्त मिळते. म्हणजे प्राइसिंगमध्ये डिफरन्स बघा किती असतं. तर मार्केटमध्ये <laughs> ओरिजिनल ते ओरिजिनल आहे.
ओरिजिनल ते ओरिजिनल असतं ना, असं आहे ते.
हे त्यांनी दोन्ही दाखवले तिथे आपल्याला.
दोन्ही दाखवलं. हा, माझ्या मार्केटमध्ये असे असतात.
हां, नाही बरेच जण कसे बोलतात आम्हाला इकडे एवढ्या साडी मिळाली, तेवढ्या साडी मिळाली, पण त्यात फरक असतो.
हा, म्हणजे मी त्यासाठीच कॉपीराईट दाखवतो. कॉपीराईट तर चंद्रकॉनची 350 पासून येतात, पण ओरिजिनल चंद्रकॉन घ्यायला गेलं तर मार्केटला 4000 5000 ते किमतीची साडी असतात.
हां,
ते फक्त आपल्याकडे खरी किंमत 1500 रुपयाला आहे.
1500 रुपये.
आणि ते पण शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर असं नाही तुम्हाला घ्यायचेच आहेत, एकदा बघून म्हणजे खात्री करून जेव्हा. आणि हे इथे तो फर्स्ट फ्लोअर आहे, तिथे पूर्ण लग्नाच्या साड्याच मिळतात, म्हणजे नवरीसाठी स्पेशल.
बरोबर.
आता हा पूर्ण सिल्कचा डिपार्टमेंट आहे. आता एक खजान्यामध्ये फक्त हे पेशवाज मिळणार आहे.
हां.
त्यानंतर पॅटनी सिल्कची आहे. पॅटनीमध्ये पण कमीत कमी इथे 25 डिझाईन आहे.
सगळ्या प्रकारचे हा
आता हे कसं आहे, मुंबईमध्ये लोक दादरला ठाण्याला जातात, तिथे हे 25,000 30,000 रेंजमध्ये असतात.
असतात.
इथे मेन म्हणजे तुम्हाला ते 25,000 जे आहेत ते चॅलेंज देऊन सांगतो की 10-12 पर्यंत भेटून जाईल. ते 25ला तिथे विकतात, ते इथे 12 पर्यंत मिळेल.
इकडे
म्हणजे अर्धी किमतीचा डायरेक्ट फरक पडणार आहे. कारण आपले ते रेट आहेत ते डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेट आहेत. आपण डिस्ट्रीब्युटर वरून माल आणत नाही, डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग वरून आपल्याकडे माल येतो. आणि ही बघा, आता हे बनारस सिल्कचं आहे बघा.
हे बघा.
मोजक्या दुकानमध्ये कसं असतात 10-10 पीस फक्त दाखवण्यासाठी असतात, पण हे सॅम्पल डिपार्टमेंट एवढे पीस हे फक्त सिल्कचे, बनारसी सिल्कचे आहेत, ते सालूचे पॅटर्न आहेत.
अच्छा,
आणि प्रत्येक सालूमध्ये 6-6 7-7 कलर आहेत. आणि आणखीन गोडाऊनमध्ये पण भरपूर पीस आहेत. तर हे बघू शकता, फक्त एवढे सॅम्पल आपल्याला दाखवण्यासाठी आहेत.
हे पण कलर दाखव.
याच्यामध्ये 6 कलर आहेत, याच्यामध्ये 6 कलर आहे, ह्याच्यामध्ये आहे.
वाव.
आणि थोडं वेगळं पाहिजे असेल तर आता तर ही बघा आता डिझाईन
वाव,
एक नंबर. ही पण खूप मस्त आहे,
एकदम युनिक कलेक्शन आहे.
किती युनिक.
हे मार्केटला 25,000 30,000ची रेंजमध्ये असते.
डिफरंट एकदम. बरोबर.
वाव.
याची खरी किंमत फक्त 12,000 असणार आहे. त्याच्या सुद्धा मध्ये 10% डिस्काउंट करून मिळणार आहेत. हे सुद्धा आपल्याला
वाव,
ओके,
हे पॅटर्न बघा, एकदम युनिक कलेक्शन आणि नवीन कलेक्शन.
एक नंबर केले. खूप खूप भारी आहे. तिला एक
साड्या एकदम एकशे एक आहे त्यांच्याकडे. तुम्हाला अगदी तुमच्या बजेटनुसार
ही व्हरायटी बघा, पूर्ण साड्याचा खजाना मिळणार आहे आपल्याला इथे.
वाव, ही बघ,
फुल भरलेली एकदम
फुल भरलेली आहे. या नवरीला वगैरे अशाच साड्या असतात.
शालू,
सगळं युनिक कलेक्शन आहे आणि पाहिजे तसा कलर मिळेल आपल्याकडे.
वाव, खूप भारी.
खूपच छान.
खूपच छान. व्हिडिओ मध्ये शूटिंग जास्त होईल एवढं करून करून एवढ्या साड्या आहेत.
तरी आम्ही तुम्हाला नेमक्या नेमक्या साड्या दाखवतोय, मेन मेन.
हे बघा, हा पूर्ण खजाना आहे, ते व्हिडिओ मध्ये दाखवू शकतच नाही पूर्ण,
हा हा,
एवढ्या साड्या आहेत ना की विचारू नका तुम्ही.
कारण आपल्याला फॅन्सीचा पण पूर्ण व्हरायटी बघायची आहे, लेहंगाची पण पूर्ण व्हरायटी कमी कंटिन्यू चॅनलचा तो पण स्टॉक असणार आहे तो, कारण आता सगळं अपकमिंग एकदम फ्रेश स्टॉक आलेला आहे.
हां, तर आता हे सध्या ऑफर कंटिन्यूच असणार आहे ना? बरोबर,
म्हणजे व्हिडिओ बनवायचे मेन म्हणजे उद्देश हाच आहे. तसं पनवेलला तो ऑफर चालू होता, तो सुद्धा आता कल्याणला सुद्धा ऑफर चालू झाली आहे आणि तो ऑगस्ट पासून चालू झाला, पण नवीन स्टॉक आता सगळं फ्रेश स्टॉक आलेला आहे.
चालू झालंय. बरोबर.
त्यामध्ये आता डायरेक्ट आम्ही 10 to 50% discount करणार आहोत.
ओके.
आणि सगळ्यामध्ये म्हणजे क्वांटिटी बनवलेले आहे, प्रत्येकमध्ये हजार हजार पीस अवेलेबल आहेत. ते कुठले म्हणजे आवडले व्हिडिओ स्क्रीनशॉट घेऊन याचे पाहिजे तशी क्वांटिटी मिळणार.
अच्छा, स्क्रीनशॉट घ्या आणि इकडे येऊन विचारा, यांचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात, त्यांना आपल्याला माहिती देतील व्यवस्थित.
हा, पूर्ण माहिती देणार आहे.
लेहंग्याची सुरुवात पण इथे 1500 पासून पार्टीवेअर लेहंग्याची सुरुवात होऊन जाते. त्यामध्ये वेल्वेट असो किंवा नेट असो, हे सगळं म्हणजे सँग्रीला बेसमध्ये पूर्ण डायमंडमध्ये रेंज सुरुवात होते की 6, 7, 8, 9.
ह्याची काय असेल तरी पण सांगा.
ह्याच्या सुद्धा पण प्राइस लोगो आहे, दाखवतो ह्याची रेंज सुद्धा. हे 23,000चं आहे, त्यामध्ये पण डिस्काउंट होणार आहे आपल्याला.
अच्छा,
ह्याच्यामध्ये 20, 10, 25 वेगवेगळे डिस्काउंट आहे प्रत्येक बार.
डिस्काउंट होणार. ओके, आपण फॅन्सी बघूया आता.
त्याच्या हा अपोजिट साईडला पूर्ण फॅन्सीचा डिपार्टमेंट आहे.
अच्छा, पूर्ण फॅन्सी इकडे.
हा पूर्ण फॅन्सी डिपार्टमेंट आहे. हे बघा, पण मी पार्टीवेअर कलेक्शन दाखवतो सगळं प्रीमियम कलेक्शन, कारण कमी रेंजचा स्टॉक आहे तो सगळं म्हणजे सेकंड फ्लोअरला आहे, तिथे दाखवणार आहे.
अच्छा,
आता ही बघा, कलर पाहिजे तसे भेटेल आपल्याला.
ओके, लाईट कलरमध्ये आहे बघा.
यांची रेंज 1500 पासून आहे, 1500, 1250.
हां, आता इकडच्या कोण आपले असतील ना मंडळी, त्यांना लांब पडत असेल पनवेलला जायला, तर इकडे त्यांना आता संधी आहे. म्हणजे इकडचे कोण आता सेंट्रल लाईनचे असतात ना भरपूर आपले सबस्क्राईब मंडळी, इकडे येऊ शकतात. मधल्या दिवशी गर्दी तशी कमीच असते, पण तुम्ही सॅटर्डे संडे सगळ्यांना सुट्टी असतात, त्यामुळे सगळे येतात. तुम्हाला हवी तशी साडी बघता येणार नाही आणि मग कधी कधी घरी जाऊन वाटतं की अरे ना ही साडी नको, दुसरी हवी होती.
ही व्हेरायटी बघा, हा एकदम युनिक कलेक्शन आहे. याची बॉर्डर बघा, हे की मार्केटला 6000 7000ची किंमत असते, पण आता हे 4200 ची आहे, त्यामध्ये 10% डिस्काउंट होणार आहे.
ओके,
आता हेवीची साडी आहे 12,000ची, त्याच्यावर डायरेक्ट आपल्याला 50% डिस्काउंट होणार आहे.
वा,
तर याच्यामध्ये 10 to 50% छूट मिळणार आहे आपल्याला ऑफरमुळे. तर ही व्हेरायटी बघा, हे वर्क बघा, हे मार्केटला 12,000 13,000 याची रिअल किंमत असते. आता ही व्हेरायटी बघा, ब्लाऊज पण फुल वर्क मध्ये,
इकडे बघा, हे ब्लाऊज आहे, याच्यामध्येच पूर्ण डिझाईन असते, त्याला एम्ब्रॉयडरी केलं आहे पूर्ण ना. हे पण फॅन्सी, सगळे कॅटलॉग पीस आहेत.
कॅटलॉग पीस, पूर्ण कॅटलॉग येणार आहे याच्या.
हे बघा, सगळे एकदम एकदम ब्रँडेड माल आहे सगळा,
7000ची साडी डायरेक्ट आपल्याला 3500 ला येणार आहे. हा कॅटलॉग बघा, पूर्ण डायरेक्ट असे कॅटलॉग येणार आहे.
सगळे कॅटलॉग पीस. ओके, वा,
हे पूर्ण कॅटलॉग पीस असणार आहे. प्रत्येक पीस अवेलेबल आहे आणि अवेलेबल नसेल तरी ते मला मागून भेटेल हा पीस.
या सगळ्या एकदम ब्रँडेड साड्या.
सगळे नवीन पीस आहेत ते बघ.
या बाजूला बघता ना, दुपारच्या वेळेस आज मधला दिवस आहे तरी पण बघा किती महिला आल्या तिकडे. शॉपिंग झाली की इकडे काउंटरला जाऊन बिलिंग करायचं.
असल्यामुळे सगळ्या व्हरायटी बघायला मिळतात.
सगळ्या व्हरायटी बघा मिळेल.
ते म्हणजे हा एक दिवस काढून आलात ना तर सगळं बघायला मिळत.
3 माळा म्हणजे पूर्ण बिल्डिंगच आहे यांची. हां, तुम्हाला लग्नासाठी जर बस्त्यासाठी साड्या हव्या असतील ना, लग्न काही जणांच्या आता ह्या डिसेंबरमध्ये वगैरे आहेत किंवा जानेवारी महिन्यात आहेत, तर ह्या संधीचा नक्की फायदा घ्या. खास करून आता 50% ऑफ आहे, म्हणजे तुम्ही आता घेऊ शकता. 4-5 महिने झाले, तुम्ही अगोदर बस्ता बांधू शकतात आणि या संधीचा फायदा घ्या, कारण ह्या साड्या नंतर परत स्टॉकमध्ये नसतील तर तुम्हाला ही ऑफर मिळणार नाही. कारण नंतर मग सीझन सुरू होतं ना, त्यावेळेस मग साड्या पण थोड्या महाग होतात, कारण मागणी वाढली की प्राईस पण ऑटोमॅटिक वाढते. तर सध्या कसं ऑफ सीझन असतो ह्या टायमाला, आता सण सुरू होतील पुढे, त्याच्या अगोदर त्यांनी ऑफर ठेवले आहे, त्याचा फायदा तुम्ही नक्की घ्या आणि बस्ता बांधायला तुम्ही इकडे येऊ शकता. तेव्हा इकडे मस्त सॅम्पल लावून ठेवले त्यांनी स्टॅच्यू. आलो आता आपण सेकंड फ्लोअरला. इकडे पण गर्दी आहे, इकडे पण कस्टमर खूप आलेले आहेत. ह्या सगळ्या मिड रेंज आहेत. किंवा इकडे सगळे ग्रुप नेतात महिला.
तर ही साडी आता 500ची साडी आहे, तर आपल्याला फक्त प्रीमियमला 250 रुपयाला मिळणार आहे.
हां, ही वाले
वा,
हो, फक्त 250 रुपये.
बघा,
जसं माझ्या मार्केटला 300
रेग्युलर
ह्या रेग्युलर यूज आल्या
350, 250 पासून रेंज सुरुवात होते.
हा
250 पासून स्टार्टिंग आहे.
हे डिजिटल प्रिंट आहे पूर्ण सॅटिन बॉर्डर मध्ये.
अच्छा
याची सुद्धा रेंज 650 पासून सुरुवात आहे, म्हणजे 1000, 1200, 800, 900.
अच्छा, ओके. हे बघा, तो छान आहेत, काहीतरी नवीन नवीन तुमच्याकडे सगळं येत असतो माल.
छान आहेत.
आणि हे लेरिया प्रिंट, हे ओरिजिनल जयपुरी फॅब्रिक आहे.
अच्छा,
हं.
ह्याची म्हणजे मेन जयपूरला हा फॅब्रिक आहे, ओरिजिनल जॉर्जेट फॅब्रिक.
ओके.
हे फॅन्सी पीस
ब्लाऊज.
याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे रेडीमेड मिळणार, ब्लाऊज पीस पण मिळणार याच्यामध्ये बघा.
सेटिन आणि ब्लाऊज, सॅटिन मध्ये ब्लाऊज पण Fancy blouse.
Okay, भारी भारी.
नऊवारी पण आहे तिकडे बघा, भरपूर नऊवारी घेणाऱ्या पण महिला इकडे येतात नऊवारी घ्यायला.
हो.
नवारीचं सिलेक्शन पण सुद्धा आपल्याकडे टेलर आहे, तर पूर्ण शिवून मिळेल इथे.
इथे मिळतं शिवून.
हो हो, डिझाईन चॉईस करू शकता कशी डिझाईन शिवून मिळते.
कशात?
अच्छा
याच्यामध्ये म्हणजे सिलेक्ट करायचे तुम्ही. हे बघ, हे फोन पीस
अच्छा, हे सगळे तुम्हाला
ओके.
याच्यामध्ये
अशा प्रकारचे शिवून पण मिळणार इथे बघा.
हे कॅटलॉग पासून असणार आहे. म्हणजे जे कुठले आपल्या टाईपचे राजलक्ष्मी कॅटलॉग म्हणजे शिवायचे, असं प्रत्येक म्हणजे शिवण्याची पद्धती
अच्छा अच्छा,
मयूरपंख, हां.
आहे, त्याच्यामध्ये रेंज असणार आहे आणि नाव सुद्धा असणार आहे ते पॅटर्नचा.
मयूरपंख.
हे साई मस्त
अच्छा,
साई मस्तानी.
आणि असे वेगळे वेगळे.
हे बघा, ह्या साड्या तुम्हाला दिसत नाही कॅटलॉगच्या प्रमाणे तुम्हाला इथे शिवून मिळणार टेलरकडून.
हे राजलक्ष्मी हे पेसवाई टाईप मध्ये शिवायची असेल नऊवारी जर, तर ते पण शिवून भेटेल इथे.
ओके.
ओके,
हे बघा,
मस्तानी, डबल मस्तानी.
छान.
हा
लहान मुलांच्या अशा मुलींच्या बनतात ना एकदम.
हम्म हम्म हम्म.
हा, आणि ब्लाऊज वर्क मध्ये मिळेल, तो पण ब्लाऊज सुद्धा करून
हे नऊवारीच आहे ना?
हा हे बघा, अशा नऊवारी आहेत.
मिळेल. हे बघा, हे नवारचा कलेक्शन पूर्ण
4000.
याच्यावरती किती टक्के ऑफ आहे?
50% डिस्काउंट मध्ये मिळणार आहेत ऑफर मध्ये, फक्त 2000 रुपयाला.
ही पण डिस्काउंट आहे.
त्याच्यामध्ये कलेक्शन भरपूर आहे.
ओके, ही पण 50% ऑफ आहे सध्या.
हे बघा, हे बघा,
मस्त मस्त.
इथेच घ्या, इथेच शिवा.
सगळे म्हणजे कॅटलॉग प्रमाणे आहे तिथे.
आणि अजून गणपती सणाला एक जवळजवळ 15-20 दिवस जास्त आहेत, तर तुम्ही येऊ शकता आता.
पूर्ण ऍड्रेस आहे, पूर्ण आपला टेलर आहे, सगळे पाहिजे तसे शिवून मिळेल इथे.
नंतर घाई होते, आता या आणि घेऊन टाका, शिवून टाका. हे पण सगळे नऊवारीच आहेत.
मस्त कलर आहे.
पूर्ण 10 वार आहे ते फुल.
अच्छा, 10 बारा का हे?
हा, फुल 10 वार, प्रत्येक मध्ये टॅगिंग पीस आहेत.
म्हणजे नऊवारी दहावारीच असतात का?
हा,
4000ची प्राइस तुम्हाला 2000ला मिळणार आहे ते साड्या. हे बघा, 10 वार आहेत ते बघा.
याच्यामध्ये ब्लाऊज काढून पण शिवू शकतो सर.
हे फक्त आता सेल मध्ये ऑफर मध्ये आहेत म्हणून तो म्हणजे तो पण एक मंथ पर्यंत हा ऑफर असणार आहे, तो पण हा.
नंतर मग तुम्हाला हा त्या रेटला मिळणार.
त्यानंतर आम्ही आणि आज चालू मध्ये नवार बघा.
अच्छा,
चालू मध्ये पण नऊवारी आहे.
हो, ही बघा पूर्ण 10 वार पीस.
वा.
हा हे बघा, शालूमध्ये 10 वार येते हे बघा.
खूप आता वेगवेगळ्या प्रकारचे नऊवारी यायला लागले आजकाल
हे नाही म्हणजे बनवून
हा
नवरात्रीमध्ये.
घेतलेले आहे आम्ही, बल्क क्वांटिटी बनवून घेतलेले आहे यामध्ये.
हा ना, ओके.
हा
हे पण खूप चालतात आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हा हा
ही सेम कॉपी आपल्याला 6 वार मध्ये पण मिळेल
बरोबर,
हा, नऊवारी.
आणि 10 वार मध्ये पण, 9 वार मध्ये पण मिळेल.
नऊवार पण मिळते.
हो,
पाठीमागे बघताय ना, खूप गर्दी झाली इकडे. तर यांचा हा सेकंड फ्लोअरचा यांचा हा फ्लोअर आहे. इथे तुम्हाला मिड रेंजच्या मिळतील, अगदी रेग्युलर वापरणाऱ्या. आम्ही आता आलोय थर्ड फ्लोअरला. यांचं गोडाऊन आहे इकडे, पूर्ण स्टॉक इथे येतो पहिला, सगळ्यात पहिला, नंतर सॉर्टिंग होतो. तर इकडे सगळा माल आहे इथे. मंडळाच्या साड्या असतात बघा, फॅन्सी, एक मॅचिंगच्या.
आता गौरी गणपतीमध्ये पण मॅचिंग वगैरे करतात, त्याच्यामुळे ते एक मॅचिंग.
हा,
आणि ते पण म्हणजे रेंज आहे ते असं नाही म्हणजे 500 600 पासून, म्हणजे 250 पासून रेंज सुरुवात होते आणि एक कलरचं बल्क क्वांटिटी मध्ये पाहिजे तेवढे पीस मिळेल.
एक मॅचिंगच्या साड्या इकडे तुम्हाला मिळणार. हे बघा.
आता हे मी एक सॅम्पल दाखवलं होतं खाली, तशी 250 पासून एक कलरची व्हेरायटी, याच्यामध्ये कमीत कमी 6 कलर असतात.
हा, ओके,
आणि हा व्हरायटी हा कपडा बघा एक, यामध्ये पाहिजे तसे कलर आहेत,
हा.
फक्त 500 पासून रेंज आहे. क्वालिटी बघा, कपडा मेन म्हणजे
एक नंबर.
कितीला आहे?
डलमॉस कपडा 500 रुपये फक्त.
500 रुपयापासून आहे.
500 रुपये.
हे बघा इकडे बघा, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सिंगल सिंगल पीस दाखवत आहेत, पण तुम्हाला असे एक हवे तेवढे पीस मिळणार.
सिल्क मध्ये यांची सुद्धा रेंज आहे, ते टॅगिंग सोबत आहेत, 240 रुपयाची आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला 10% डिस्काउंट करून 220 रुपयाला आता मिळणार आहे. ते की मार्केटला 250 रुपये 300 रुपयाला मिनिमम विकतात.
240ची आपल्याला 10% ऑफ.
हे बघा, हा पण सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे.
अच्छा, सगळे सॉफ्ट आहेत एकदम असे. बघा, हे खूप चालतात म्हणजे असे आजकाल.
हे 200 पासून आहेत.
हे 200 पासून आहे आणि 230 पासून आहे.
हो,
हे बघा, हा खूप सारा स्टॉक आहे यांच्याकडे. हे सगळे आपल्याला हवे तसे एक मॅचिंगचे मिळतील. बघा, हे कितीला पडते?
पण मस्त कलर आहे.
240 रुपये फक्त.
240ला पडते बघा.
हे लिलियन कॉटनमध्ये 300 रुपयाला, 600ला जोडी.
अच्छा
हे टेलर आहे पेसल आमच्या दुकानच्या. हे म्हणजे पाहिजे तसं तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन, कुठले तुमच्याकडे फोटो असेल
अच्छा
ओके.
किंवा तुम्ही पॅटनी घेतली त्यामध्ये ब्लाऊज शिवून पाहिजे असेल तर ते डिझाईन म्हणजे पाहिजे तशी पूर्ण बुकलेट आहे ते पण,
अच्छा.
अच्छा.
ओके.
म्हणजे पाहिजे तसे डिझाईन बनवून देईल आपल्याला.
डिझाईन बनवून देतात का?
तुमचे हे इकडे टेलर आहेत. द्वारकादासमध्ये येऊन आम्ही शॉपिंग केलेली आहे. ह्या साड्या आहेत ना रेग्युलर यूजसाठी घेतलेल्या आहेत, कारण ह्या वर्षामधली घेऊया सणासाठी रेग्युलर घालायला, वर्षासाठी नाहीसाठी शॉपिंग झालेली इथे.
गणपतीचा सण येतोय ना आता, त्याच्यामधलं मग आईसाठी ना माझ्यासाठी घेतल्या आहेत दोन दोन साड्या.
हा जो ग्राउंड फ्लोअर आहे ना, म्हणजे तो सुरुवातीचा खालचा तो डिपार्टमेंट आहे तो पूर्ण म्हणजे शूटिंग सटिंग, टॉवेल टोपी.
हां,
आणि आता हे नवीन चालू झालेलं आहे ड्रेस मटेरियल,
ओके.
टॉप वगैरे.
म्हणजे top, dress material, full dress हे पूर्ण मिळणार आहे फुल वर्कमध्ये.
हा.
हे ड्रेस आहेत. ओके.
हा.
हे ड्रेस पूर्ण टॉप म्हणजे
टॉप म्हणजे पूर्ण. हा.
अच्छा
यांची पण रेंज 600-700 पासून होते.
अच्छा.
हा दाखव ओपन करून एक. साईज पण मिळत असेल ना?
600 700
फुल साईज एल, एम, पूर्ण ऑल साईज
पूर्ण.
हे पण आपल्याकडे मिळतात.
अवेलेबल आहे. हे फक्त सॅम्पल म्हणून दुकान होतं.
आणि हे आहेत ते, अच्छा, पूर्ण ड्रेस
आता हे प्रांजलमध्ये फुल सेट आहे ते पूर्ण पूर्ण ड्रेस. हे 1400 रुपयाचे लोगो आहे, तर डायरेक्ट 50% डिस्काउंट करून फक्त हां 700 रुपयाला.
रेडीमेड शिवलेलेच असतात, म्हणजे रेडीमेड असतात.
याच्यामध्ये साईज प्रमाणे असतात, तसे साईज घेणार तसे.
अच्छा, खूप सारे आहेत हे बघा, म्हणजे पुढपर्यंत.
असे डिझाईन भरपूर आहेत. हा पूर्ण डिपार्टमेंट आहे, हे फक्त सॅम्पल म्हणून दाखवते.
हे बघा, 700ला आहे, 50% ऑफ येणार.
हे 700 तर 350 रुपयाला मिळणार आहे. हे 350ला मिळेल डायरेक्ट पूर्ण सेट ऑल ओव्हर.
ग्वालियर. हे बघा, तुम्हाला हे पण मिळणार.
याच्यामध्ये डिझाईन प्लेन मिळेल, साईजमध्ये मिळेल, प्रिंटमध्ये मिळणार, तशा हव्या तशी डिझाईन मिळणार आहे.
ओके,
आणि मागे पण बघू शकता, हे पूर्ण डिझाईन आहेत. कटिंग मध्ये पाहिजे असेल तर कटिंग सुद्धा आपण मिळणार आहे.
हे पूर्ण बघा, कटिंग मध्ये पण मिळणार असे शर्ट पॅन्ट पीस सगळं मिळणार आहे. लग्नाचं तुम्हाला बस्ता बांधायचा असेल ना तर तुम्ही इकडे याल तर तुम्हाला ब्लाऊज पीस पण आहे. बघा, आहे आहे वगैरे द्यायला बघा, सेट टू सेट आहे.
ब्लाऊजचे पूर्ण ब्रॉकेट पूर्ण सेट टू सेट आहे, 450, 700 पासून 30 रुपये पासून ब्लाऊज मिळतात आपल्याकडे ब्रॉकेटचे.
हा कितीला? अच्छा, तुम्हाला या एका शॉपमध्ये तुम्हाला A to Z सगळी शॉपिंग होणार आहे. म्हणजे लग्नाचा बस्ता तुम्ही इकडे बांधायला तर तुमचं सगळं काम होऊन जाईल. आणि सध्या 50% ऑफ आहे, तर त्याचा तुम्ही फायदा जरूर घ्या. तर यांचं शॉप आहे ना दररोज उघडं असतं, सकाळी 9-10 वाजता उघडतं ना, रात्री 9 वाजेपर्यंत, 9-10 वाजेपर्यंत असतं.
हो.
तर तुम्ही येऊ शकतात, कधीही या आणि इकडे शॉपिंग करा. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लोकेशन तुम्हाला जवळ सांगितलं, स्टेशनपासून वेस्टला जवळच आहे, चालत 5 मिनिटावर, आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून पण जवळ आहे. इथे पार्किंगचं पण तुम्हाला वाटेल की पार्किंग कशी नाही मिळणार, तर पे अँड पार्क समोरच आहे यांच्या शॉपच्या. तर मंडळी, तुम्हाला हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला? मार्केट आपण वेगवेगळे दाखवत असतो, त्यातला साड्यांचे आपण वेगवेगळे मार्केट दाखवतो, त्यातल्या त्यात dwarkadas Shamkumar यांचे वेगवेगळे ब्रांच आहेत, तिथे पण जेव्हा ऑफर येतात तेव्हा आपण जात असतो. आणि आपले कस्टमर आहेत, आपले जे काही इकडचे रेग्युलर येणारे काही कस्टमर आहेत, त्यांना माहिती आहे की इथे चांगलेच मिळतात, त्यामुळे ते हक्काने जातात आणि हक्काने शॉपिंग करतात. तर आपले काही सबस्क्राईब मंडळीसुद्धा आहेत, आपले हे व्हिडिओ बघून त्यांच्या नातेवाईकांना वेगळे हे व्हिडिओची लिंक शेअर करतात, व्हॉट्सअपच्या स्टेटस ठेवतात, त्यामुळे त्यांनासुद्धा माहिती पडतं आणि त्यांना एक चांगली शॉपिंग करता येते. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे आपण शॉपिंग इथे नाही जरी गेली कुठे ना कुठे तरी करणारच असतो, खर्च तर होणारच असतो.
बरोबर.
तर मग चांगल्या ठिकाणी आपल्याला अशी माहिती मिळते, आपण तिथे जाऊन शॉपिंग करता येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये कुठल्या तरी असेच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.